नमस्कार, संध्याकाळच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बातमी ही जाफराबाद तालुक्यातून. जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यामध्ये मनोज जरांगे पाटील उपोषणा समर्थ सोमवारी आज सकाळपासूनच बंदचं आवाहन देण्यात आलं होतं आणि आज जाफराबाद तालुक्यामध्ये सर्वच दुकानदारांनी आपापले दुकानं बंद ठेवून मनोज जरांगे पाटील यांना समर्थन दिलं आहे. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देत आज सकल मराठा समाजाच्या वतीने जाफराबाद कडकडीत बंद पाळण्यात आला. बंद पाळतावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौक व अहिल्या होळकर चौक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक यामध्ये सगळं समयाने आज बंद पाळण्यात आला होता. त्यामुळे आज सर्वच अ, व्यापारी बंधू आणि सगळेच अ, समाजाने याला पाठिंबा देत आज जाफराबाद ठिकाणी कडकडीत बंद पाडण्याचा निर्णय घेतला आणि तो
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. Manoj Jarange Patil तुम आगे बढ़ो, Manoj Jarange Patil तुम आगे बढ़ो. एकच मिशन, एकच मिशन, एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. छत्रपती शिवाजी महाराज की.
एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सर्व मराठा समाज एकत्र येऊन आज जाफराबाद जाफराबाद हे कडकडीत बंद असल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळते आणि एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत जाफराबादमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सर्व मराठा समाजाने एकत्र येऊन मराठा समाजाच्यावर अन्याय व मराठा आरक्षणाला मिळ आरक्षण मिळालं पाहिजे याकरता जो मनोज जरांगे पाटील यांनी आज मशाल हातात घेतली, ही काम पूर्ण होण्यासाठी आज सर्व मराठ्यांनी जाफराबाद येथे जाफराबाद तालुका कडकडीत बंद पाडून त्यांना समर्थन दिले आहे.
आभार मानतो. खरं म्हणजे वारंवार वारंवार या ठिकाणी उपोषण करू करू जरांगे पाटील यांची प्रकृती या ठिकाणी खालावत चाललेली आहे. राज्य शासनानं सुद्धा जरांगे पाटलाच्या आणि समाजाच्या भावनांचा या ठिकाणी मान राखून लवकरात लवकर हैदराबाद गॅजेट लागू करून संपूर्ण मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करावा. त्याचप्रमाणे सगळे सोयऱ्यांचं जे वाशी या ठिकाणी एकनाथजी शिंदे सरकारनं या ठिकाणी जरांगे पाटील यांना आश्वासन दिलं होतं, त्याची पूर्तता करावी ही समाजाची या ठिकाणी मागणी आहे. ती लवकरात लवकर पूर्ण करावी ही या माध्यमातून विनंती करत आहोत. जरांगे पाटलाचे प्रकृतीची काही बरे वाईट झालं तर याला सर्वस्व जबाबदार सरकार राहील, याची सरकारने दक्षता घ्यावी.
एक मराठा, एक आरक्षण आमच्या हक्काचं.